नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता दहावीच्या मुलांसाठी revision चे क्वेश्चन्स घेऊन आलेलो आहोत. आज आपण दोन चलातील रेषीय समीकरणे या धड्यांचे 1 मार्कांचे इम्पॉर्टंट क्वेश्चन या ठिकाणी आपण बघणार आहे. ठीक आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा, व्हिडिओ पूर्ण बघा, कारण प्रत्येक एक्झाम्पल हे वेगळ्या पद्धतीचं असल्यामुळं ते कसं सोडवायचं हे जर तुम्हाला समजायचं असेल तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. ठीक आहे, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, तर मग चला स्टार्ट करूया आजच्या पहिल्या लेक्चरला. आणि आजच्या लेक्चर्समध्ये आपण काय बघणार आहे तर 1 गुणांचे म्हणजे 1 मार्कचे जे प्रश्न असतात, जे बोर्ड एक्झामला तुम्हाला दहावीला विचारले जाऊ शकतात, ते इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आपण या ठिकाणी आज बघणार आहे. ठीक आहे, चला तर मग स्टार्ट करू आजच्या लेक्चरला. आजच्या लेक्चरमध्ये आपण दोन चलातील रेषीय समीकरणांचा 1 मार्काचे प्रश्न आपण या ठिकाणी बघणार आहोत. आता सुरुवातीचे काही प्रश्न आहेत ते MCQ type questions आहेत आणि त्यामध्ये मी जे ऑप्शन्स आहेत ते ऑप्शन लिहिलेले नाहीत, कारण मला तुम्हाला ते दाखवायचं आहे की ते एक्झाम्पल कसं सॉल्व्ह करून मग त्याचं आन्सर्स तुम्हाला पेपरमध्ये राईट करायचं आहे. ज्या वेळेला तुम्हाला MCQ questions येतील त्यावेळेला तुम्ही डायरेक्टली टिक टिक करत जायचं नाही, तो क्वेश्चन्स काय करायचा आहे तर व्यवस्थित वाचायचा आहे. त्याच्यानंतर तो क्वेश्चन तुम्ही रफ पेजला सोडवायचा आहे आणि सोडवल्यानंतर काय फायनल आन्सर येईल ते तुम्ही काय करायचं आहे आन्सर शीटमध्ये राईट करायचं आहे. ठीक आहे, आणि ते कसे सॉल्व्ह करायचे ते मी आता तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवणार आहे, म्हणजे शॉर्ट्समध्ये, कारण हे 1 मार्क्सचे क्वेश्चन्स आहेत, त्यांना जास्त वेळ वाया घालवून तुम्हाला त्या ठिकाणी चालणार नाही. ठीक आहे, तर बघूया पहिला प्रश्न. आता या ठिकाणी बघा 4x अधिक 5y बरोबर किती दिलेलं आहे, या ठिकाणी 19 दिलेलं आहे. या समीकरणाचा आलेख काढण्यासाठी x बरोबर 1 असताना y ची किंमत डॉट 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 असेल. म्हणजे काय दिलेलं आहे बघा, आता आलेखाचे ज्यावेळेला क्वेश्चन आपण सोडवतो त्यावेळेला काय करतो तर x ची व्हॅल्यू आपण त्यामध्ये टाकतो आणि y ची व्हॅल्यू काय करतो काढतो, बरोबर आहे. आता इक्वेशन्स काय दिलेले आपल्याला, तर या ठिकाणी बघा 4x अधिक 5y बरोबर 19 दिलेलं आहे, पण x ची किंमत किती दिलेली आहे बघा या ठिकाणी, तर x is equals to 1 दिलेलं आहे, बरोबर आहे, म्हणजे x बरोबर 1 दिलेलं आहे, 1 दिलेलं आहे. आता जिथं x आहे तिथेही काय करणार आहे आपण व्हॅल्यू टाकणार आहे, म्हणजेच काय होईल बघा या ठिकाणी, तर 4 गुणिले 1 अधिक 5y बरोबर 19. आता या ठिकाणी बघा 4 एके 4, अधिक 5y, ह्यात काहीच नसतं त्यावेळेला ह्या दोघांच्या मध्ये गुणाकाराचं चिन्ह असतं, बरोबर 19. ठीक आहे, आता हे अधिक 4 होते, तिकडे गेल्यानंतर काय होणार आहेत बघा, तर वजा 4 झाले, म्हणून 5y बरोबर किती आले, 15 आले, बरोबर आहे. आता हे 5 होते ते गुणाकारात होते, अपोजिट साईडला गेले तर ते काय होणार आहेत, भागाकारात जाणार आहेत, म्हणजेच y बरोबर किती असणार आहे, 15 भागिले 5. म्हणजेच आता या ठिकाणी आडवा भागाकार पद्धत आलेली आहे. तुम्हाला जर तो जमत नसेल तर त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा गणिताचा बेस ही अशी प्लेलिस्ट आहे आपली, ज्यामध्ये गणिताशी रिलेटेड असणारे बेसिक व्हिडिओज म्हणजे गणिताचा पाया म्हणू शकतो आपण, त्यामध्ये तुमचा सगळा क्लिअर होऊ शकतो, म्हणजे छान समजू शकतो तुम्हाला आणि तुमचं गणित अजून छान होऊ शकतं. ठीक आहे, इथे बघा 5 एके 5, 5 त्रिक 15, म्हणून y बरोबर किती आलेलं आहे, 3 आलेलं आहे. आता या ठिकाणी बघा मी ऑप्शन्स लिहिलेले नव्हते आणि ऑप्शन्स देताना आपल्याला पहिला ऑप्शन 4 दिलेला आहे, दुसरा 3 दिलेला आहे, तिसरा सी जो आहे तो 2 दिलेला आहे आणि d is equals to -3 म्हणजे d is equals to वजा 3 दिलेला आहे. आणि इथं बघा y बरोबर किती आलेलं आहे आपलं, 3 आलेलं आहे, म्हणजे दुसरा ऑप्शन हा काय असणार आहे, करेक्ट ऑप्शन असणार आहे. आता हे मी आता इम्पॉर्टंट क्वेश्चन बाजूला काढलेले आहेत आणि मी तेच तुमचे घेणार आहे. ठीक आहे, दुसरा प्रश्न बघूया. दुसऱ्या प्रश्नामध्ये बघा दिलेल्या दोन समीकरणांसाठी dx बरोबर 26 दिलेला आहे, dy बरोबर वजा 39 दिलेला आहे आणि d बरोबर 13 दिलेला आहे, असल्यास x बरोबर किती हे तुम्हाला काय करायचंय, काढायचं आहे. ठीक आहे, आता त्यासाठी तुम्हाला काय करायला लागेल बघा, तर x म्हणजे आपल्याला कुठली मेथड वापरायला लागेल इथं, x is equals to कुठला सूत्र आहे ते सूत्र लक्षात आणायला लागेल. तर सूत्र काय आहे आपलं, तर बघा x बरोबर dx छेद d, बरोबर. आता dx म्हणजेच किती आहे बघा या ठिकाणी 26, बरोबर. d किती दिले बघा, 13 दिलेले, म्हणजेच काय झाले परत एकदा आडवा भागाकार 13 एके 13 दोन्ही, म्हणजे x बरोबर किती आले इथं 2 आले, बरोबर. आता या ठिकाणी आपल्याला dx आणि d वापरलं का, तर आपल्याला x ची व्हॅल्यू काढायची होती. जर तुम्हाला y ची व्हॅल्यू काढायला सांगितली असती तर तुम्ही काय केलं असतं, तर dy छेद d केलं असतं. 13 त्रिक 39 म्हणजे y ची किंमत किती आली असती, वजा 3 आली असती, बरोबर आहे. तिथंच तेच ऑप्शन बघायचे आणि ते ऑप्शन्स या ठिकाणी क्लिक करायचे आहेत. तिसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघतोय. तिसऱ्या प्रश्नात आपल्याला काय सांगितलेलं बघा, खालील कोणते समीकरण एक सामायिक समीकरण नाही. आता एक सामायिक समीकरण कसं असतं, त्याचा जो स्टँडर्ड फॉर्म आहे तो काय असतो बघा, ax अधिक by बरोबर c, ह्या फॉर्म मध्ये ते इक्वेशन पाहिजे आपल्याला, बरोबर आहे. आता हे चेक करा की रेस टू पॉवर म्हणजे त्याचा घातांक जो आहे x आणि y चा दोघांचाही घातांक किती असला पाहिजे, तर एकच असला पाहिजे, बरोबर आहे. आता या ठिकाणी पहिला ऑप्शन जो दिलेला आहे त्यामध्ये बघा इथे x आहे इथं y आहे, दोघांचाही घातांक 1 1 आहे, पण छेदात तुम्हाला संख्या दिलेल्या आहेत, बरोबर आहे. तरीही हा काय आहे, एक सामायिक समीकरण आहे. कारण सांगते, आता प्रत्येक वेळा तुम्हाला हे सॉल्व्ह करत बसायचं नाहीये, पण तुम्हाला आता समजण्यासाठी म्हणून मी तुम्हाला ह्या ज्या प्रत्येक स्टेप्स या ठिकाणी एक्सप्लेन करणार आहे. आता एक एक्झाम्पल बघा, डायरेक्ट तुम्ही काय करू शकता, एक ऑब्झर्वेशन केलं तर यामध्ये बघा डी चा ऑप्शन बघितला तर एक्स चा घातांक हा किती आहे, 2 आहे, बरोबर आहे. म्हणजे याचं करेक्ट उत्तर हे काय असणार आहे, डी असणार आहे, हे तुम्हाला माहिती आहे, बरोबर आहे. पण इन केस जरा कॉम्प्लिकेटेड क्वेश्चन विचारला तर त्यासाठी कसं सोडवायचं ते तुम्हाला सांगते. आता इथे बघा x छेद 3 आहे अधिक y छेद 5 आहे, बरोबर आहे. आता दोघांचं तुम्हाला काय काढावं लागेल, लसावी काढावं लागेल आणि त्या संख्येनं तुम्हाला काय करावं लागेल, गुणावं लागेल. आता या ठिकाणी बघा 5 त्रिक किती आले, 15 आले, बरोबर आहे. म्हणजे 15 ने गुणलं तर इथं आले आपले 15x भागिले 3 15y भागिले 5 बरोबर 15 गुणिले 6, बरोबर आहे. त्यामुळे इथं बघा 3 5 15 आले, 5 त्रिक 15 आले, म्हणजे इथं आले बघा 5x अधिक 3y बरोबर 15 सख्ख किती होतात, 15 सख्ख 90. म्हणजे हे काय झालं आपलं, तर ax अधिक by बरोबर c यामध्ये आलेलं आहे. म्हणून हे काय आहे, एक सामायिक समीकरण आहे, बरोबर आहे. प्रश्नात आपल्याला नाही असं विचारलेलं आहे म्हणून उत्तर आपलं डी आला होता, बरोबर आहे. दुसऱ्या ह्याच्यात मध्ये बघा इथं 2x आहे वजा 3y आहे बरोबर 8 वजा 3y आहे. आता हे वजा 3 वजा 3 होतं ते गेले, म्हणजे आपले राहिलेले काय आहे 2x वजा 0y किंवा अधिक 0y बरोबर 8. हे सुद्धा काय आहे आपलं, तर लिनियर इक्वेशन म्हणजे एक सामायिक समीकरण आहे, ठीक आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी बघा x अधिक 2y बरोबर 5 वजा 3y, म्हणजे x अधिक 2y आणि हे 3 इकडे आले तर काय झाले अधिक 3y बरोबर 5, म्हणजे x अधिक 5y बरोबर 5. आता राहता राहिलं इक्वेशन नंबर 4 म्हणजे चौथं समीकरण आहे, त्यामध्ये काय झालेलं आहे, ह्याचा जो घात आहे तो किती आलेला आहे, 2 आलेला आहे. त्यामुळे करेक्ट जो ऑप्शन असणार आहे तो काय असणार आहे ह्याचा, तर चौथा ऑप्शन हा काय असणार आहे, करेक्ट ऑप्शन असणार आहे. आता चौथा प्रश्न आहे आणि चौथ्या प्रश्नामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, तर इथं दिलेलं आहे आपल्याला 3x अधिक 6y बरोबर 12 या समीकरणाची उकल नाही. म्हणजे इथं पहिला प्रश्न असा विचारलेला आहे, खालीलपैकी कोणती या समीकरणाची उकल नाही. आता पहिली जी उकल दिलेली आहे त्यामध्ये बघा वजा 4 4 दिलेले आहे, बरोबर आहे. म्हणजे आता एक एक सोडवत जाऊ आपल्याला, म्हणजे तुम्हाला समजेल. आता इथं बघा पहिली जी किंमत असती ती काय असती, x ची किंमत असती आणि दुसरी जी किंमत असती ती काय असते आपली y ची किंमत असती, बरोबर आहे. LHS घेतलं म्हणजेच बघा LHS बरोबर किंवा उजवी बाजू बरोबर असंही लिहू शकता तुम्ही इथं. इथं बघा 3 गुणिले इथं किती आहे, x ची किंमत वजा 4 आहे अधिक 6 गुणिले 4 बरोबर y ची किंमत. 3 चौक किती झाले 12, पण इथं काय आले वजा चिन्ह आले. साइन चौक किती होतात तर 24 येतात आणि 24 मधनं 12 गेले तर 12 राहिले आणि तीच तुमची काय आहे डावी बाजू आहे बघा इथं, म्हणून इथं काय असणार आहे इथं उजवी बाजू लिहूया आपण. ठीक आहे, म्हणजे उजवी बाजू बरोबर काय आली तुमची डावी बाजू आली, म्हणजेच पहिलाच ऑप्शन हा काय असणार आहे आपला करेक्ट ऑप्शन असणार आहे. ठीक आहे सर, जर नसेल तर परत याच पद्धतीनं तुम्ही दुसरा ऑप्शन घेऊन ते गणित परत एकदा सोडवायचं आहे. ठीक आहे, आता पाचवा प्रश्न बघूया आपण. आणि पाचव्या प्रश्नात आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, डिटर्मिनंट दिलेला आहे 3 5 2 x बरोबर 2 दिलेला आहे आणि काढायचं काय आहे तर x ची किंमत या ठिकाणी आपल्याला काढायची आहे. तर ऑप्शन्स आपण लिहिलेले नाहीयेत, फक्त आन्सर आपण फाइंड आउट करूया या ठिकाणी, बरोबर आहे. आता इथं बघा डिटर्मिनंट सॉल्व्ह करताना आपण काय करतो तर क्रॉस मल्टिप्लिकेशन करतो आणि त्या दोघांची वजाबाकी करतो, तिरका गुणाकार म्हणतो आपण त्याला, आणि त्या दोघांची वजाबाकी करतो. म्हणजेच काय करतो बघा इथं 3 गुणिले x बरोबर आहे वजा 5 गुणिले 2 बरोबर 2 दिलेले. आता दिलेलंच आहे उत्तर, ते उत्तर त्या ठिकाणी लिहिलेलं आहे, बरोबर आहे. आता इथं 3x आले वजा 5 दोन्ही किती झाले 10 बरोबर 2, म्हणजेच 3x बरोबर हे वजा 10 होते, इकडे गेल्यावर काय झाले अधिक 10 झाले, म्हणजेच 3x बरोबर 12 आले, बरोबर. आता काय करणार आहे आपण, हा 3 काय होता गुणाकारात होता, तिकडे गेल्यानंतर भागाकारात जाणार आहे, म्हणजेच x बरोबर 12/3 म्हणून x बरोबर 3 चौक 12 म्हणून x ची उत्तर किती आलेलं आहे या ठिकाणी 4 आलेलं आहे. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न, आता पुढच्या प्रश्नात काय सांगितलेलं आहे बघा, पुढील समीकरणासाठी d ची किंमत काढा आणि तुम्हाला समीकरण दिलेलं आहे. काय दिलेलं आहे पहिलं समीकरण बघा, तर 5x अधिक 3y आणि हे 11 तिकडे गेल्यानंतर काय होणार आहे वजा 11 होणार आहे, बरोबर आहे. त्याच पद्धतीने दुसरं समीकरण दिलेलं आहे आपल्याला 2x अधिक 4y बरोबर वजा 10 दिलेले आहे, बरोबर आहे. आता d ची किंमत ज्या वेळेला आपण काढतो त्यावेळेला डिटर्मिनंट लिहिताना इथं बघा आपण काय करतो x आणि y चे फक्त काय लिहितो कोएफिशियंट्स लिहितो, म्हणजे सहगुणक लिहितो. म्हणजे इथं बघा 5 3 2 4, म्हणजे इथं काय परत एकदा गुणाकार तिरका, ठीक आहे, म्हणजे इथं आले 5 चौक वजा 3 गुणिले 2, बरोबर आहे. 5 चौक 20 आले वजा 3 दोन्ही 6, म्हणजे 6 10 6 गेले 4 राहिले, ह्याच्याला 1 दिला 1 14, बरोबर आहे. म्हणजे डी ची किंमत किती आली या ठिकाणी 14 आलेली आहे. आता सातवा जो प्रश्न आहे तो खरंच खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे आणि या पद्धतीचा तुम्हाला एक तरी प्रश्न तुम्हाला MCQ मध्ये विचारला जातोच. ठीक आहे, तर प्रश्न काय आहे बघूया पहिल्यांदा बघा, 49x वजा 57y बरोबर 172 हे पहिलं समीकरण दिले आणि 57x वजा 49y बरोबर 252 दिलेलं आहे, असल्यास x अधिक y बरोबर किती हे आपल्याला काढायचं आहे.
आता याआधी पण मी तुम्हाला लिनियर इक्वेशन जे सेमीवाले आहेत त्यांच्यासाठी मी सॉल्व्ह केलेले आहेत. आपण मराठी मीडियम वाल्यांसाठी ही लेसन सॉल्व्ह करून टाकणार आहे. तर यामध्ये बघा इथं 49 आहे, इथं 57 आहे आणि त्याच व्हॅल्यू इकडे काय झालेल्या आहेत, सहगुणाच्या चेंज झालेल्या आहेत, म्हणजे बदली झालेल्या आहेत, बरोबर आहे. अशा वेळेला आपण काय करून सोडवतो गणित, तर एकदा बेरीज करतो, एकदा वजाबाकी करतो. आणि बेरीज वजाबाकी केल्यानंतर तुम्हाला समीकरण कोणती मिळतात, तर x अधिक y बरोबर समीकरण मिळतं आणि दुसरं समीकरण आपल्याला x वजा y बरोबर मिळतं, बरोबर आहे. मग त्यातलंच एक जी प्रोसेस आहे ती या ठिकाणी आपल्याला करायची आहे. आता समीकरणाचं जर ऑब्झर्वेशन केलं तर यामध्ये बघा इथं वजा चिन्ह आहे, इथं वजा चिन्ह आहे. जर बेरीज केली तर मधलं चिन्ह येताना काय येणार आहे आपलं, तर वजा चिन्ह येणार आहे. म्हणून आपण काय करणार आहे, ह्याला नंबर 1 दिला, ह्याला 2 दिला, तर काय करणार आहे, समीकरण 1 व 2 ची वजाबाकी करणार आहे. चिन्हांकडे बघितलं आपण आणि त्याच्यानंतर ठरवलं की आपल्याला वजाबाकी करायची आहे. जर तुम्हाला इथं दोन्ही ठिकाणी अधिक चिन्ह असेल त्यावेळेला तुम्हाला बेरीजच करायची आहे का, तर तुम्हाला x अधिक y ची किंमत काढायची आहे त्या ठिकाणी, म्हणून, बरोबर आहे. म्हणून काय आले बघा इथं 49x वजा 57y बरोबर 172 आणि इकडची संख्या होती आपली 57x वजा 49y बरोबर 252. ठीक आहे. आता ज्या वेळेला आपण वजाबाकी करतो त्यावेळेला खालचे जे चिन्ह असतात त्या चिन्हांची काय होतात, बदली होती. म्हणजेच काय होतं, इथलं अधिक होतं ते वजा झालं, हे वजा होतं म्हणून अधिक झालं आणि इथं अधिक होतं म्हणून हे पण काय झालं, वजा झालं, बरोबर आहे. आता बघा 57 मधून आपल्याला काय घालायचे तर 49 घालवायचे आहेत, बरोबर आहे. आता 17 मधून 9 गेले म्हणजे किती राहिले, 8 राहिले आणि हातच्याचे परत दिले त्यामुळे 0, बरोबर आहे. पण मोठ्या संख्येला वजा चिन्ह त्यामुळे वजा 8x आले, बरोबर आहे. इथं पण अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह. आता चिन्हांचे नियमही तुम्हाला माहिती नसतील तर ते तुम्हाला समजून घ्यायचे असेल तर त्याची ही लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. बेरीज वजाबाकीत कोणते चिन्हांचे नियम असतात, गुणाकारात भागाकारात कोणते चिन्हांचे नियम असतात ते तुम्ही नक्की बघून घ्या एकदा, म्हणजे तो बेसिक पार्ट जो आहे तो तुमचा काय होईल, क्लिअर होईल. ठीक आहे. या ठिकाणी पण काय आले आपले, वजा 8y आले, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा मोठी संख्या 252 आहे, 252 मधून 172 वजा करायचे आहेत आपल्याला, त्यामुळे दोनातनं 2 गेले 0 राहिले, बरोबर आहे. 15तनं 7 गेले 8 राहिले, हातचा दिला 0 आले, बरोबर आहे. पण मोठ्या संख्येला वजा चिन्ह होतं त्यामुळे या ठिकाणी वजा चिन्ह दिलं, बरोबर. आता बघा प्रत्येक संख्येला वजा चिन्ह आहे आणि वजा 8 नी प्रत्येक संख्येला भाग जातो, म्हणून काय करणार आहे, 8 नी भाग घालवू. म्हणजेच काय झाले बघा इथं x अधिक y बरोबर 10 हे आपलं काय आलं उत्तर आलं. पण उत्तर काय म्हणजे ऑप्शन काय असणार आहे आपला 10 जो असेल तो काय असणार आहे करेक्ट ऑप्शन असणार आहे, बरोबर आहे. हे होता आपला सातवा प्रश्न. आता आपण MCQ questions बघितले होते. आता आपण काय करणार आहे, 1 मार्काला विचारले जाणारे प्रश्न आहेत ते थोडेफार बघणार आहे जे वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा x व y या चलांचा वापर करून पुढील समीकरण लिहा. म्हणजे आपल्याला काय करायचंय, x आणि y हे दोन चल वापरायचे आहेत आणि समीकरण तयार करायचं आहे जे आपण शाब्दिक उदाहरणामध्ये तयार करतो. ठीक आहे, काय सांगितलेलं आहे बघा, दोन संख्यातील फरक 3 आहे. फरक म्हणजे काय, वजाबाकी. दोन संख्यांची ज्यावेळेला वजाबाकी करू त्यावेळेला उत्तर किती असणार आहे आपलं 3 असणार आहे. इझी आहे, बरोबर आहे. म्हणजेच काय लिहिणार, दोन संख्या काय आहेत आपल्या x व y मानू म्हणून दिलेली अट काय आहे, दोन संख्यातील फरक, म्हणजेच दिलेल्या अटीवरून काय अट दिलेली आपल्याला, तर दोन संख्यातील फरक 3 आहे म्हणून x वजा y बरोबर 3. आता संख्या काय मांडल्या होत्या आपण, x आणि y या दोन संख्या होत्या, त्यांच्यातील फरक म्हणजे त्या दोघांची वजाबाकी ही 3 आहे म्हणून x वजा y बरोबर हे 3. हे एवढंच उत्तर या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे. पुढचा प्रश्न आपल्याला दिलेला आहे बघा, 4x अधिक 5y बरोबर 20 या समीकरणांमध्ये x बरोबर 0 असताना y ची किंमत काढा, बरोबर आहे. म्हणजेच आपल्याला काय करायचंय, हा प्रश्न आपल्याला ग्राफ मधला प्रश्न आहे आणि काय करणार बघा आता पहिल्यांदा, तर 4x अधिक 5y बरोबर 20 हे आपल्याला दिलेलं समीकरण आहे, बरोबर आहे. पण x बरोबर किती दिलेले आपल्याला, 0 दिलेले आहे, बरोबर आहे. ते काय करणार आहे आपण, समीकरणात ठेवू. म्हणजेच काय झाले बघा, 4 गुणिले 0 अधिक 5y बरोबर 20, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा कोणत्याही संख्येला ज्यावेळेला शून्याने गुणतो त्यावेळेला उत्तर काय असतं आपलं, 0 असतं. अधिक 5y बरोबर 20 म्हणून y बरोबर, आता हे तर कट झालं, राहिलं होतं काय आपलं 5y बरोबर 20 म्हणून 20 भागिले 5, कारण हे 5 गुणाकारात होते, इकडे गेल्यानंतर भागाकारात गेले, म्हणून y बरोबर 5 एके 5 चोक म्हणजे y बरोबर किती आले, 4 आलेलं आहे. ठीक आहे, हा होता आपला दुसरा प्रश्न. आता तिसरा बघा, म्हणजे 1 मार्काचा तिसरा वेगळा प्रश्न आहे इथं. हा पण प्रश्न बऱ्यापैकी तुम्हाला एक्झाम मध्ये विचारला जातो, म्हणजेच हा काय आहे तुमचा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. ठीक आहे, जर x अधिक 2y बरोबर 5, काय दिलेलं आहे पहिलं समीकरण, x अधिक 2y बरोबर 5 याला नंबर 1 द्या आणि 2x अधिक y बरोबर 7 याला नंबर 2 द्या. ठीक आहे, असल्यास x अधिक y ची किंमत काढा. ठीक आहे, आता त्याआधी आपण बघितलं सहगुणक, इथं 1 आहे, इथं 1 आहे, इथं 2 आहे, इथं आहे, म्हणजे क्रॉसमध्ये सहगुणक आलेले आहेत. म्हणजेच आपण मगाशी जे गणित बघितलं होतं त्याच पद्धतीने हे गणित सोडवायचं आहे, पण या ठिकाणी दोघांचेही चिन्ह बेरजेचे आहेत, म्हणून काय करणार आहे, 1 व 2 ची बेरीज करू. हे आता गणित तुम्हाला सोडवूनच लिहायचं आहे, पेपरमध्ये सोडवायचं आहे, बरोबर आहे. बेरीज करू म्हणजेच काय केलं आपण बघा या ठिकाणी, तर x अधिक 2y बरोबर 5 आणि इथं आलं आपलं 2x अधिक y बरोबर 7. या दोघांची बेरीज केली, इथं काही नसतो त्यावेळेला सहगुणक 1 असतो, इथं पण 1 असतो, त्यामुळे इथं आले आपले 3x अधिक 3y बरोबर 12, 7 आणि 5 12, बरोबर आहे. इथं 3 आहे, इथं 3 आहे, इथं 12 आहे, म्हणजे प्रत्येक संख्येला 3 भाग जातो, म्हणून काय केलं 3 ने भागू, म्हणजेच काय झाले बघा इथं x अधिक y बरोबर 3 चौक 12, बरोबर आहे. म्हणजे उत्तर काय आलं आपलं x अधिक y बरोबर 4, हे काय असणार आहे याचं फायनल आन्सर असणार आहे. आता पुढच्या गणितात काय सांगितलेलं आहे बघा, या पद्धतीचे ही प्रश्न तुम्हाला वारंवार विचारले गेलेले आहेत आणि विचारतातच, ठीक आहे. त्यामुळे इथं बघा dx बरोबर काय दिलेलं आहे आपल्याला, तर dx बरोबर 24 दिलेले आहे, x बरोबर काय दिलेलं आहे वजा 3 दिलेला आहे आणि d बरोबर किती हे आपल्याला काय करायचंय काढायचं आहे. म्हणजेच x चं जो सूत्र आहे ते वापरलं तर या ठिकाणी बघा dx छेद d हे सूत्र आहे आपलं, बरोबर आहे. पण किंमत कशाची काढायची आहे, d ची काढायची, म्हणजे हा d इकडे गेला आणि हा x इकडे गेला डिवाइड मध्ये, बरोबर आहे, म्हणजे भागाकारामध्ये, म्हणून d बरोबर dx छेद x. आता dx ची किंमत किती आहे 24 भागिले x ची किंमत वजा 3, म्हणजेच d बरोबर 3 एके 3 8 3, म्हणजेच इथं आले वजा 8, बरोबर आहे, d बरोबर वजा 8. या ठिकाणी आपलं आजचं लेक्चर आहे ते संपलेलं आहे. आजच्या लेक्चर्समध्ये आपण 1 मार्काचे प्रश्न बघितले होते. आता उद्याचा जो लेक्चर आहे त्यामध्ये आपण 2 मार्क्सचे क्वेश्चन्स म्हणजे 2 मार्कांचे प्रश्न बघणार आहोत. आज आपण बघितलेले क्वेश्चन्स बऱ्यापैकी बोर्ड एक्झामला विचारले जातात. जर हे क्वेश्चन नाही आले तर ह्याच्याशी रिलेटेड म्हणजे ह्याच्यासारखे, जसं की आता बघा इथं x अधिक 2y होतं, इथं 2x अधिक y होतं, त्याचेच फक्त अंक बदलून या पद्धतीचे प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. त्यामुळे तुम्ही हे छान प्रिपरेशन करा आणि उद्याच्याला परत भेटूया 2 मार्कांच्या प्रश्नांसाठी आणि तेही इम्पॉर्टंट क्वेश्चन्स घेऊन. तोवर धन्यवाद.